नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाड्याचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज मोजे घोटावडे मुळशी येथे श्री रोकडेश्वर केसरी भव्य ओपनचे बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये महाराष्ट्राचे सर्व टॉपचे नंदी आलेले आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका निंबाळकर सरांचा सर्जा पण आलेला आहे. तर मित्रांनो, आज निंबाळकर सरांचा सर्जा पळणार आहे नाशिक एक्सप्रेस गुरुबरोबर. तर मित्रांनो, आज सर्जा आणि गुरु कोणत्या गटाला पळणार आहेत ते आपण बघूया. तर मित्रांनो, आपला सर्जा आणि गुरु गट क्रमांक तेवीस तास क्रमांक तीनवर पळणार आहेत. तर मित्रांनो, बघूया ही गाडी कशी पळते आणि सर्जा आणि गुरुला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.